Welcome to Neha's kitchen. अगदी लग्न समारंभात बनवतात अशीच घरचेच सर्व मसाले वापरून केलेली मटार आणि काजूची झणझणीत आणि चमचमीत अशी स्वादिष्ट उसळ. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण काजू मटारची उसळ कशी बनवायची ती बघणार आहे. आपल्या त्याच कांद्या खोबऱ्याच्या ग्रेव्हीमध्ये मी बनवणार आहे काजू मटारची उसळ. एकदम इन्स्टंट आणि पटापट बनते. चला तर मग काजू मटारची उसळ बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा. म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. काजू आणि मटारची उसळ करायला एक वाटी हे मटार घेतलेत मी, ताजेच आहेत, फ्रेश मटार आहेत, सोलून घेतलेत. आणि हे हिरवे कोवळे काजू आहेत भाजीचे, जे असे असतात ते आपण कापून असे घेतलेले आहेत. कोवळे काजू मध्ये असे कापून त्याचं हे काढायचं असतं. हे तयारच आहेत. मग ह्याचा आता चीक निघण्यासाठी आपल्याला उकळत्या पाण्यात टाकायचं आहे. याला उकळत्या पाण्यात टाकला की त्याची सालं पण निघतात आणि चीक पण निघून जातो. तर पाणी गरम करायला ठेवूया आणि त्यात हे टाकूया. एका टोपात असं पाणी ठेवून त्यात उकळी आल्यावर मी हे काजू टाकले. आता उकळी आल्यावर गॅस बंद करायचा आहे. आता याची सालं पण सर्व छान निघणार आहेत आणि चीक पण सर्व निघून गेला आहे त्याचा. गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यावर पाणी ह्यातलं काढून टाकायचं आहे सर्व आणि सोलून घ्यायचे आहेत. असं सर्व पाणी मी आधीचं धुवून घेतलं आहे, काढून टाकलं आहे सर्व पाणी, म्हणजे त्यात सर्व चीक वगैरे निघून गेला आहे. त्याची सालं अशी निघतात लगेच. सालं काढून असे सोलून घ्यायचे आहेत.
या ज्या काय.
असे सर्व सोलून घेते मी. उसळ फोडणीला घालायला आपण 1 ते 1.5 चमचा तेल टाकतोय. 4-5 लसणीच्या पाकळ्या मी चेचून घेतल्या आहेत, त्या टाकते. सोलून चेचून घ्यायच्यात खलबत्त्याने. मी 5-6 कढीपत्त्याची पानं टाकते. लसूण लाल झाले आणि कढीपत्ता छान तडतडला की त्यात हा टॅमॅटो टाकायचा आहे. एक मोठा टॅमॅटो कापला आहे मी. तेलावर छान परतून घ्यायचं आहे, नरम करून घ्यायचं आहे तेलावर. 1 मिनटं झाकण ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे नरम पडतो जरा टॅमॅटो. 1 मिनटं झाले, झाकण काढून त्याच्यात आपण मसाले टाकूया. 1 छोटा चमचा हळद टाकते, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. एक गरम मसाला टाकते 1 चमचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटो छान स्मॅश करायचं आहे आणि आपला मसाला पण छान भाजून घ्यायचा आहे टॅमॅटोवर. टॅमॅटो पण छान स्मॅश झाला आहे. आता एक कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे मी वाटून. कांदा आणि सुकं खोबरं भाजून त्यात आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना टाकून भाजलं आहे आणि त्याचं वाटण केलं आहे. वाटणाची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकली आहे त्याची, ती चेक करू शकता तुम्ही. हा मसाला पण छान आपल्याला तेलावर भाजून घ्यायचा आहे. वाटण पण छान भाजलं आहे आपलं, तेल सुटलं आहे त्याला. वाटण तुम्हाला किती रस्सा पाहिजे भाजी त्याच्याप्रमाणे टाकायचं आहे. मी अर्धी वाटी टाकलं आहे. त्यात हे काजू टाकते मी, सोलून घेतलेत सर्व, 2 तुकडे केलेत त्याचे सोलून, ते सोलताना होतातच 2 तुकडे त्याचे. आणि हे मटार आहेत आणि बटाटा टाकते. बटाट्याने छान चव येते आपल्या भाजीला, म्हणून बटाटा टाकायचा आहे. तुम्हाला बटाटा नको असेल नाही टाकलात तरी चालेल. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व छान मिक्स करून घेतलं आहे मी, थोडा वेळ परतायचं आहे. आता त्याच्यात मीठ टाकते मी चवीनुसार, 1 चमचा टाकला आहे मीठ. आणि पाणी टाकायचं आहे. हे मसाला वाटलेला मी वाटणाचं भांडं धुवून टाकते पाणी. एक पेला टाकलं आहे पाणी. एक पेला टाकून मी पाणी असं पातळ कन्सिस्टन्सी ठेवून आता हे सर्व शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. याला एक उकळी यायला द्यायचे, नंतर झाकण ठेवायचं आहे. घाई असेल तर कुकरला पण डायरेक्ट ही उसळ घातलात तुम्ही तरी एका शिटीमध्ये पटकन शिजते. मी बाहेरच शिजवते कढईमध्ये. आता याला थोडीशी उकाळी आली आहे, याला उकाळी आली, आता झाकून ठेवूया आपण. बारीक गॅस करून ठेवायचं आहे झाकून, आपली भाजी छान शिजेल. 10 मिनटं झाली आहेत, भाजी आपली छान शिजत आली आहे. बटाटा छान शिजला आहे, मटार पण शिजले आहेत. काजू बघूया, काजू पण छान शिजले. अशी पातळ कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी. थंड झाल्यावर थोडी आळते ती. गॅस बंद करूया. रेडी आहे आपली काजू आणि मटारची उसळ सर्विंगसाठी. अशी रेडी आहे आपली काजू मटार आणि बटाटा घालून केलेली उसळ. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.